श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातील, विशेषतः महाराष्ट्रातील पश्चिम भागात सातीआसरा या देवतांची पूजा केली जाते. त्यांचं स्थान हे नदी, विहिरी किंवा पाणवठ्याच्या जागी असतं. तसंच या सात आसरांची देवाऱ्यामध्ये देखील मूर्तींचीही स्थापना करून पूजा केली जाते. पण यासाठी आसरा म्हणजे कोण, त्यांची पूजा का केली जाते याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बघा, सातीआसरांची कथा ऐकणार आहोत. इंद्राची सेवा करणाऱ्या, नृत्य गायन करून देवांचे मनोरंजन करणाऱ्या सात अप्सरा होत्या. या सात अप्सरांना नृत्य गायनासाठी साथ देणारा एक वादक देखील होता. इंद्रदेवाने इंद्रसभेमध्ये देवलोकांना संमोहित करण्याची जबाबदारी त्या सात अप्सरा व वादकावर सोपवली. ठरल्याप्रमाणे इंद्रसभेमध्ये नृत्य गायन सुरू असताना वादकाच्या मनात नृत्य करणाऱ्या एका अप्सरेविषयी वासना निर्माण झाली. त्याचवेळी नृत्य करणारी अप्सरा ही त्या वादकाकडे आकृष्ट झाली. दोघे एकमेकांकडे बघत बघत नृत्यवादन विसरून गेले. त्या दोघांचेही भान हरपून गेले. सारे देवसभा जी होती तर त्या वादकाकडे व त्या अप्सरेकडे पाहू लागले व कुजबुजू लागले. यानंतर त्या वादकाच्या व अप्सरेच्या कानावर ती कुजबुज ऐकू येताच ते भानावर आले. वादकाने तबला वाजवण्यासाठी तबल्यावर जोराची थाप मारली तर तबला फुटून गेला. अप्सरेने ठेका धरण्यासाठी पाय आपटला तर तिच्या पायातील चाळ तुटून गेले. भर इंद्रसभेमध्ये इंद्रदेवाचे हसू झाले. इंद्रदेवाची देवतांना संमोहित करण्याची जी योजना निष्पन्न झाली आणि देवसभा जी होती तर ती उठून गेली. इंद्राला राग अनावर झाला. त्याने सात अप्सरांना नरककुंडामध्ये जन्म घ्याल असा शाप दिला, तर त्या वादकाला हत्तीच्या शेणात किडा होऊन पडशील असा शाप दिला. ते सर्वजण पश्चातापाने इंद्रदेवाची क्षमा याचना मागू लागले. दिलेल्या शापाला उपशाप मागू लागले. तेव्हा इंद्रदेवाने 12 वर्षे शाप भोगल्यानंतर पृथ्वीतलावर बिनपापी मनुष्य रूपात जन्म घ्याल असा त्यांना उपशाप दिला. ते सर्वजण शाप भोगू लागले. बघता बघता 12 वर्षाचा काळ संपत आला. एका गावात एक महादेवाचा निश्चिम भक्त राहत होता. म्हातारा झाला होता, पण त्याला मुलंबाळ नव्हते. महादेवाच्या भक्तीचे फळ म्हणून 12 वर्ष शाप भोगून त्या सात अप्सरा महादेवाचा जो भक्त होता त्याच्या घरी त्या सात जणींनी जन्मल्या. एका मागोमाग एक अशा दरवर्षी 7 जणींनी म्हातारी झालेल्या महादेवाच्या भक्ताच्या बायकोच्या पोटी बिनपापी मनुष्य रूपात जन्म घेतला. या 7 जणी आता दिवसामासाने वाढू लागल्या. तेव्हा त्या महादेवाच्या भक्ताला या 7 मुलींच्या लग्नाची काळजी वाटू लागली. लग्नाच्या स्थळांची शोधाशोध करत तो महादेवाचा भक्त रत्नागिरीच्या गावपाटलांच्या वाड्यात आला. त्याने पाटलाला सारी हकीकत सांगितली. महादेवाच्या कृपेने म्हातारपणात 7 मुलींचा बाप झाल्याचे सांगितले. रत्नागिरीचा पाटील देव माणूस होता. त्यालाही 7 मुले होती. त्यांनी आपल्या 7 मुलांचे लग्न महादेवाचा जो भक्त होता तर त्याच्या 7 मुलींशी लावण्याचं वचन दिलं.
लग्न सोहळा धुमधडाक्यात पार पडला. थोरली सून 7 वर्षाची तर सर्वात धाकटी सून 7 महिन्याची अशा 7 सुना पाटलांच्या घरी नांदू लागल्या. त्याच पाटलांच्या वाड्यात एक विधवा धनगरीण चाकरीला होती. पाटलाने त्या धनगरणीचे देखील लग्न लावून दिले होते. पण दुर्दैवाने लग्नाच्या मांडवातच त्या धनगरणीचा नवरा मेला होता. विधवाबाईचं जीणं म्हणजे नरकच जणू. म्हणून ती विधवा धनगरीण पाटलाला भावाप्रमाणे मानून, पाटलाला भाऊ मानून पडेल ते काम करून पाटलाच्या आसऱ्याला जनावरांच्या गोठ्यात राहत होती. हत्तीच्या शेणात किडा होऊन पडलेल्या वादकाला इंद्राने त्या विधवा धनगरणीच्या पोटी पिण्याच्या पाण्यातून सोडले. त्या विधवा धनगरणीला आता दिवस गेले, पोट वाढू लागले. हा हा म्हणता गावभर चर्चा सुरू झाली. गावाने पाटलांवर संशय घेतला. पाटलांची नियत बदलली असा सारा गाव बोलू लागला. गावाच्या पंचांनी पाटलाला दोषी ठरवून दिवसभर वाड्याचा दरवाजा बंद ठेवायचा व काही काम असल्यास फक्त रात्रीच गावात फिरायची अशी शिक्षा दिली. देवमाणूस पाटलावर खोटा आळा आला. 9 महिने पूर्ण झाल्यावर विधवा धनगरणीने बिनबापी बाळाला गोठ्यात जन्म दिला. जन्म घेताच ते बाळ पाटलाला बोलावू लागले. पाटलाने जनावरांच्या गोठ्यात जन्म घेतलेल्या त्या बाळाला घरी आणले. नक्कीच हा कोणीतरी देवाचा अवतार असणार, मनुष्यरूपात माझ्या घरी जन्मला असणार अशी पाटलाची खात्री झाली. ते बाळ जास्तीत जास्त वेळ झोपून असायचे, म्हणून पाटलाने त्याचे नामकरण आळसा अवधूत असे केले. इकडे कैलासावर एकदा देवी पार्वती व देवी गंगेचे भांडण झाले. सवती मत्सर सुरू झाला. तेव्हा देवाजी नारदने महादेवाला जिंकण्यासाठी पृथ्वीवरील दुष्काळ पाडा, माणसांना जनावरांना पाण्याविना जीव व्याकुळ करा, तेव्हा महादेव तुझा हट्ट पूर्ण करतील अशी कळ तिथे लावली. इकडे पाटला घरी 7 अप्सरा व तो वादक सुखात राहत होते. पण नारदाने इथेही कळ लावली. इंद्राला जाऊन ही बातमी सांगितली. इंद्राने त्या 7 अप्सरा व वादकाला शाप जरी दिला असला तरी इंद्राचा राग अजून शांत झाला नव्हता. देवी गंगेला इंद्राने पाटलांच्या 7 सुनांना आपल्या कैदेत ठेवावी अशी विनंती केली. देवी गंगेने इंद्राच्या म्हणण्यानुसार पृथ्वीवर दुष्काळ पाडला. पृथ्वीवरचा प्रत्येक जीव पाण्यासाठी व्याकुळ झाला. पाटलाच्या गावाबाहेरून एक नदी वाहत होती. त्या नदीच्या पात्रात एक डोह होता. त्याला रांजणडोह म्हणायचे. त्या रांजणडोहात थोडे पाणी होते. रात्रीच्या वेळी पाटील त्या डोहातून पाणी आणण्यास जात होता. एके रात्री पाटील त्या रांजणडोहातून पाणी आणण्यास गेला तेव्हा त्या डोहात गंगा उतरली. तिने पाटलाला सांगितले की गावावरचे दुष्काळ तुला जर हटवायचं असेल तर तुझ्या 7 सुनांना डोहाचं पाणी पुजायला पाठव. पाटलांशी वाईट वागलं तरी पाटील गावाचं कल्याणच करू इच्छित होता. त्याने गंगेला शब्द दिला. घरी जाऊन पाटलाने आपल्या साती सुनांना बोलावून घेतलं व रांजणडोहावर घडलेली सर्व हकीकत सांगितली. पाटलाच्या सुना देखील पाटलाच्या शब्दाबाहेर नव्हत्या. त्यांनी होकार दिला. साड्या नेसून दागिने घालून सोबत पूजेचे सामान घेऊन तयार झाल्या आणि जो आळसा अवधूत होता त्याने बैलगाडी काढली. सर्वजण बैलगाडीत बसून रांजणडोहाला गेले. आळसा अवधूत नदीच्या डोहाच्या कडेला उभा राहिला आणि सात जणी ज्या होत्या तर त्या डोहात उतरल्या. त्या डोहातल्या पाण्याची पूजा करू लागल्या. तोच त्या डोहाचं पाणी वाढू लागलं. बघता बघता रांजणडोह भरून वाहू लागला. इंद्राच्या म्हणण्याप्रमाणे गंगेने त्या सात जणींना एका महालात कोंडून ठेवले. डोळ्यांनी पाणी वाढलेलं बघून आळसा अवधूतने डोहात उडी मारली. तो डोहाच्या तळाशी गेला. तेव्हा जे दूत होते तर ते वाड्यावर परत आले. पण गंगेला राग अनावर झाला नाही. सोसाट्याचा वारा सुटला, विजा कडकडू लागल्या, मुसळधार पाऊस सुरू झाला. नदीला महापूर आला. गावातील लोक सैरभैर झाले. नदी गावात घुसली. पाटलाच्या वाड्याला पाणी लागलं. सारं गाव बघत होता. त्यांच्याकडून चुकलं की गंगा आपल्याला घेऊन गेल्याशिवाय शांत होणार नाहीत. त्यासाठी आम्ही येऊ, आम्हाला घेऊन चल असं त्या सुनांनी गंगेला म्हणाल्या. त्या सात जणी उभ्या होत्या त्या ठिकाणी सात मूर्ती उभ्या राहिल्या. त्या सात जणी आणि आळसा अवधूत गंगेत उतरले. बघता बघता पाण्यात गडप झाले. नदीचं पाणी ओसरू लागलं. नदीचं पाणी नदीच्या पात्रात गेलं. साऱ्या गावाला पाटलांचं मोठेपण कळालं. देवी गंगा व इंद्रदेव त्या सात जणींना घेऊन कैलासावर महादेवासमोर आले. गंगेने महादेवाला विचारलं, त्यांचा ताबा तुम्ही घेता की आमचं काही आम्ही बरं वाईट करू? तेव्हा महादेव इंद्रदेवाला म्हणाले, तुझ्या दरबारातल्या सात अप्सरांनी तुझी इमानीद्वारे सेवा केली आहे. त्यांच्याकडून चूक झाली असली तरी त्यांना इंद्रसभेत देवांसमवेत करावायचं तूच सांगितलं. समस्त देवघरांच्या पत्नीने वाचण्याचा जो गोळा त्यांच्यावर फेकला म्हणून सारा प्रकार घडला. तुझ्या चुकीच्या शिक्षा त्यांना का देतोस? महादेवाच्या बोलण्याने इंद्रदेव खजील झाले. इंद्रदेवाला आपली चूक कळाली आणि महादेवाची क्षमा तो मागू लागला. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, या सात जणींनी लोकांच्या कल्याणासाठी आपला जीव पणाला लावला म्हणून कलियुगात साती अप्सरांचे नावे ओळखले जातील. या आळसा अवधूत त्यांचा पाठीराखा बंधू म्हणून राहील. कलियुगी भूमितलावर तुम्हाला देव म्हणून पूजलं जाईल. भूमितलावर चित्तगंगा आणि म्हणजे जिथे जिथे पाण्याचे ठिकाण आहे तिथे तिथे तुमचं सात जणांचं वास्तव्य राहील आणि पाणवठ्याच्या काठावर तुमचा पाठीराखा बंधू आळसा अवधूत राहील. तुम्ही अजून कुमारिका आहात, पण लग्न झाल्यामुळे सुवासनी देखील आहात, म्हणून तुम्हाला कुमारिकांचा व सुवासनींचा दुहेरी मान मिळेल. सुवासनी तुमची पूजा करतील, त्यांच्या नवसाला तुम्ही पावाल, त्यांच्या संसारात सुख समाधान द्याल, असा इंद्राने त्यांना वर दिला. भगवान महादेवाने देखील तथास्तु म्हणून त्या साती असरांना व आठव्या अवधूताला आपल्या शेजारी स्थान दिले. अशा प्रकारे या सात अप्सरा पृथ्वीलोकी साती असरा म्हणून यांना देवाच्या रूपात पूजले जाऊ लागले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.